आजपासून संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन. अधिवेशनात दुरुस्ती विधेयकासह बारा आणि चार नवीन विधेयकं मांडली जाणार. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन भागात. पहिला भाग एकतीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी, तर दुसरा दहा मार्च ते चार एप्रिल. एक फेब्रुवारीला अर्थमंत्री सीतारमण सलग आठव्यांदा अर्थसंकल्प करणार सादर. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी पार पडली सर्वपक्षीय बैठक. संयुक्त अधिवेशनात राष्ट्रपतींचे अभिभाषण. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प केला जाणार सादर. राज्यात प्रथमच राज्य आरोग्य धोरण जाहीर होणार, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची घोषणा. तर भविष्यात आरोग्य पर्यटन ही संकल्पना रुजवण्याच्या दृष्टीनं काम करण्याच्याही आंबेडकरांच्या सूचना. राज्याच्या माहिती तंत्रज्ञान विभागातर्फे कार्यालयासाठी चार हजार सहासष्ट नव्या आधार किटचं वाटप केलं जाणार. दहा फेब्रुवारी रोजी वाटप करण्यात येणार असल्याची तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची माहिती. सोयाबीन खरेदीची मुदत वाढवली असून कोटाही वाढवलाय, पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची माहिती. सोयाबीन खरेदीला सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. लातूर जिल्ह्याचा खरेदी कोट्यातही वाढ. नागपुरात सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णवचा हमी भाव असताना मिळतोय फक्त चार हजार रुपये प्रति क्विंटल दर. शेतमालाला योग्य दर मिळत नसल्यानं शेतकरी नाराज. चाळीस लाख द्या, एमपीएससीचा पेपर देतो, विद्यार्थ्यांना फोन. नागपूरमधील एका कन्सल्टन्सीचा दावा. कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल, मात्र पेपर फुटला नसल्याचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं स्पष्टीकरण. चार फेब्रुवारीला सूर्यनमस्कार आयोजित करण्याचा आदेश सरकारकडून मागे. एस सी आर टी सीने दिले होते सर्व शाळांना सूर्यनमस्कार आयोजनाचे आदेश. काही मजकूर चुकीचा असल्यानं आदेश मागे घेत असल्याचं स्पष्टीकरण. भाजपमधील निलंबित माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून कौतुक. भाजपसाठी नवीन हजार सदस्यांची नोंदणी केल्याबद्दल सन्मान.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.